विठू रखमाईची ध्वनी. आदारी.
हे माझ्या पांडुरंगाची वारी.
नमस्कार, मी chandu bhaiyya, जय हरी विठ्ठल. nandurbar शहरामध्ये ज्या वेळेला वारकऱ्यांचा रिंगण सोहळा गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणावर झाला होता, त्यावेळेला मला असंख्य वारकऱ्यांनी विनंती केली होती की भैया, विठ्ठलाची एक मूर्ती सुद्धा एखाद्या चौकात आपण लावावी. मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा नाही करायची, परंतु मूर्ती एक समाजाला प्रबोधन करणारं किंवा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, विठ्ठलाच्या मागं वारकरी संप्रदाय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरला जातो, तर ती कुठंतरी आठवण राहिली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे. या उद्देशानं आपण एखाद्या चौकात विठ्ठलाचं शिल्प उभं करावं असं माझ्याकडे मागणी केली होती. त्याप्रमाणे अंधारे दादाच्या हॉस्पिटलच्या समोरच्या चौकामध्ये आपण विठ्ठलाच्या मूर्तीचं आषाढी एकादशीच्या दिवशी आपण मूर्ती बसवणार आहोत. परंतु काही प्रमाणामध्ये काही हिंदू विरोधी लोक सातत्याने एस पी साहेबांकडे तक्रार करतात आहे, नगरपालिकेला फोन लावून सांगतात आहे की हे कसं काय बसवतात, काय बसवतात. आता खरं म्हणजे ज्या भावनेतून मी करतोय, लोकांच्या मागणीवरून करतोय, तो काही विषय असा राजकारणाचा होऊ शकत नाही. परमेश्वराचं काम आहे. शिवधामाची मागणी केली होती आपण, अत्यंत चांगलं शिवधाम आपण बनवलं. आता विठ्ठलाची मूर्ती आपण पाहतो पुण्यामध्ये सुद्धा भर चौकामध्ये बसवलेली आहे. पन्नास ठिकाणी मी विठ्ठलाची मूर्ती तुम्हाला भर चौकामध्ये दाखवू शकतो. काल परवा मी बाबा शिंपी गजू बाबाने सुद्धा एक फोटो व्हायरल केलाय, त्याच्यात nandurbar चे प्रसिद्ध वकील बाळा प्रशांत चौधरी आणि गजू बाबा सुद्धा विठ्ठलाच्या मूर्तीच्या पुढे एका चौकामध्ये उभे असे दिसतात आहे. एकंदरीत हा भावनेचा विषय आहे, परंतु दुर्दैवानं त्याला सुद्धा फक्त कोण बसवतंय याच्यासाठी काही लोक विरोध करतात. ही बाब चांगली नाही. तुम्ही जर खरंच हिंदू आहात, हिंदूंच्या जीवावर तुम्ही राजकारण करतात किंवा निवडणुका लढवतात, अशा वेळेला तुम्ही सुद्धा दोन पावलं पुढे येऊन करायचा प्रयत्न कर-, केला पाहिजे. परंतु तिथं भर चौकामध्ये मूर्तीची विटंबना होईल, उद्या उठून एखादा ट्रक तिथं ठोकून देईल, हे सगळं कपोल कल्पित आहे. आता विटंबनाच करायला कोणी दुसरा बाहेरचा माणूस पाहिजे असं नाही ना, कोणी करू शकतं. आता जे विरोध करतात आहे ते बी उद्या उठून विटंबना करून टाकतील, कारण या चौकातून मूर्ती हटवली पाहिजे असं त्यांना वाटेल. मला आठवतं आजही प्रतिभाताई राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील जेव्हा nandurbarमध्ये येणार होत्या तेव्हा गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर सुद्धा लोकांनी काळी शाई टाकली होती, जेणेकरून दंगा व्हायला पाहिजे आणि राष्ट्रपतीचा कार्यक्रम रद्द व्हायला पाहिजे. हे महाभाग सुद्धा हिंदूच होते, दुसऱ्या समाजाचे नव्हतेच. आणि म्हणून आम्ही करतोय म्हणून त्याला विरोध करायचा. माझी त्यांना विनंती आहे, परमेश्वर पांडुरंगा त्यांना सुदबुद्धी देवेल, सद्बुद्धीमध्ये त्यांनी स्वतःहून यायला पाहिजे. आणि एकंदरीत तिथं आपण बारा फुटाची पांडुरंगाची कमरेवर हात ठेवलेली मूर्ती आपण बसवतो आहोत. शिल्प आहे ते, फायबरचं शिल्प आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा नाही, तिथं पूजा अर्चा होणार नाही. परंतु फक्त विरोधाला विरोध करायचा. बसवणारा Chandrakant Raghuvanshi आहे म्हणून ते बसवू द्यायचं नाही असं नका करू. या शहराच्या वैभवामध्ये जाता येता प्रत्येक माणूस श्रद्धेने परमेश्वराला नमस्कार करेल, नमन होईल आणि एक प्रकारे आपल्या हिंदू संस्कृती वाढेल nandurbar शहरामध्ये. असं चित्र असताना तिला विरोध करणं, मला हम्म प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा, एस पी साहेबांच्याही, माझ्या नगरपालिकेच्या सीओंचेही फोन आले ते आपल्याला असा विचार करता येईल का, तसा विचार करता येईल का? अरे मनात शंका कशाला आणतात की इथं विटंबना होईल. विटंबना करायची राहिली तर कुठेही होते. मंदिरामध्ये सुद्धा विटंबना झालेल्या मूर्ती असंख्य आहेत, आपण बघितलेल्या आहेत. विटंबना करायला दुसऱ्या समाजाचेच लोक पाहिजे असं नाही. मंदिरामध्ये दानपेटीची चोरी करतात ते हिंदू पण आहेत चोरी करणारे सुद्धा. त्याच्यामुळे हा असं झालं तर तसं होईल, या या याच्यात आपण काहीच करायचं नाही असं नाही. आपण nandurbar जिल्ह्याच्या, nandurbar शहराच्या जनतेच्या आशीर्वादानं विठ्ठलाची मूर्ती पाच तारखेला nandurbarमध्ये दुपारी दोन वाजता आगमन होणार आहे. त्या मूर्तीचं धुळे चौफुलीवरती आपण मोठ्या उत्साहाने स्वागत करू. nandurbar शहराच्या तालुक्याच्या जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वजण पाच तारखेला दुपारी दोन वाजता धुळे चौफुलीवरती येण्याचं करावं. आपण उत्स्फूर्तपणे मूर्तीचं स्वागत करू आणि स्वागत करून जेव्हा मूर्ती चौकामध्ये आणू त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी दु संध्याकाळी पाच वाजता मूर्ती आपण तिथं बसवून तिचं उद्घाटन करू. कारण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नाही, काहीच नाही, आपलं शिल्प आहे. आपल्याला काहीही तिथं पूजा अर्चा भविष्यामध्ये सुद्धा होणार नाहीत हे आपण ठरवलेलं आहे. तेच आपण शिवधामला सुद्धा ठरवलेलं होतं. म्हणून शिवधामला आजही सहा एक महिने झाले शिवधामचं उद्घाटन होऊन तरी तिथं तिथं पूजा होत नाही. फक्त लोक श्रद्धेने नमस्कार घालतात आणि इथं सुद्धा श्रद्धेने लोक रस्त्यावर नमस्कार घालतील, बाकी पूजा अर्चा होणार नाही. त्याला विरोधाला विरोध करू नका.
कोण बसवतं याच्यापेक्षा या आपल्या गावात बसते आहे विठ्ठलाची मूर्ती, जिचे वारकरी करोडो आहेत. या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अशा गोष्टीला विरोध करणं हे दुर्दैवानं आपल्याच गावात शक्य आहे. बाकी बाकी कुठंच असा विरोध होत नाही असं मला अनुभवास आलाय आणि म्हणून माझी त्यांनाही विनंती आहे की जरा सद्विवेक बुद्धीने आपण चांगल्या गोष्टींना विरोध करू नका. nandurbar शहराच्या तालुक्याच्या जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वजण पाच तारखेला दुपारी दोन वाजता धुळे चौफुलीवरती येण्याचं करावं. आपण उत्स्फूर्तपणे मूर्तीचं स्वागत करू आणि स्वागत करून जेव्हा मूर्ती चौकामध्ये आणू त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी दु संध्याकाळी पाच वाजता मूर्ती आपण तिथं बसवून तिचं उद्घाटन करू.
विठू रखमाईची झोली. आदारी.
हे माझ्या पांडुरंगाची वारी.